लाडक्या बहिणींच्या मनात एक खंत होती, ई के वाय सी केली नाही तर हप्ता मिळणार की नाही, हप्ता मिळणार की नाही. या संदर्भात आपण एक नवीन व्हिडिओ आणलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लगेच समजून जाईल तुम्हाला की लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी काय आहे. लाडक्या बहिणींना मिळाली दिवाळी भेट, सप्टेंबरचा हप्ता थेट खात्यात जमा. ई के वाय सी न करणाऱ्यांना हप्ता मिळणार की नाही असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडला होता. बघून घेऊया आपण लाडक्या बहिणींच्या प्रश्नामध्ये कोणतं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आतापर्यंत एक कोटी महिलांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे. ज्यांनी के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांनाही यावेळीचा हप्ता मिळाला आहे. नेमकं तुमच्या माहितीस्तव तुम्ही ई के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. तुम्हाला ह्यावेळी हप्ता मिळाला परंतु पुढच्या वेळी हप्ता मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबरचा हप्ता थेट पात्र महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. राज्य सरकारकडून दिवाळी मिळालेली ही भेटच आहे. अतिवृष्टी व पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर दिवाळीपूर्वी ही रक्कम महिलांच्या खात्यात जमा होणार की नाही याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले होते. मात्र सामाजिक न्याय विभागाने यासाठीचा चारशे दहा कोटी रुपयांची निधी महिला व बालविकास विभागाकडे वर्ग केला आहे. त्यानंतर कालपासून शुक्रवारी म्हणजेच अकरा तारखेपासून अकरा ऑक्टोबरपासून सप्टेंबरचा हप्ता थेट खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. कोणाकोणाला हप्ता मिळाला त्यांनी कमेंट करून सांगा. महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या योजनेचा लाभ सुरू ठेवण्यासाठी दोन महिन्याची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करायचे आवाहन केले होते. त्यानुसार आतापर्यंत एक कोटी महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे. ज्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांनाही यावेळेचा हप्ता मिळालेला आहे. तुमचा पुढचा हप्ता बंद होईल त्याआधी तुम्ही ई के वाय सी करून घ्या. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी बंधनकारकच राहील. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी बंधनकारक करण्यात आली आहे. आता लाडक्या बहिणींना दरवर्षी ई के वाय सी करावी लागणार आहे. त्यासाठी दोन महिन्यांची मुदत देण्यात आली. पण के वाय सी करताना फक्त शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरूनच तुम्ही ई के वाय सी करा. आपण त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तुम्ही त्यावर जाऊन ई के वाय सी करून घ्या. गुगलवर के वाय सी करण्याच्या अनेक फेक वेबसाईट देखील समोर आल्या आहेत. त्यापैकी अशा काही वेबसाईट तुमच्या नजरेत येतील. त्यापैकी तुम्हाला जी स्क्रीनवर वेबसाईट दिसत आहे ही वेबसाईट गुगलवर सर्च केल्यानंतर येत आहे, पण ही सरकारची वेबसाईट नसून ही फेक वेबसाईट आहे. त्याने तुमचा डेटा चोरीला जाऊ शकतो. त्यामुळे के वाय सी करताना काळजीपूर्वक लक्ष द्या. लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी करताना अनेक अडचणी येत आहे. त्यात काही जणांचा ओ टी पी येत नसल्याची समस्या निर्माण होत आहे. आता सरकार यावर काय तोडगा काढते ही पाहणे गरजेचे आहे. के वाय सी करताना अडचणी खूप येत असतात. ई के वाय सीला ओ टी पी लवकर येत नाही. आता ओ टी पीसुद्धा लवकर येणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी पूर्ण करावी लागणार आहे. परंतु लाडकी बहीण योजनेची वेबसाईट ठप्प झाल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते, कारण के वाय सी करताना एरर येत आहे तर काही जणांना ओ टी पी येत नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींना के वाय सी करताना मोठ्या प्रमाणात अडचण येत आहे. यासोबतच के वाय सी करताना पती किंवा वडिलांचे आधार नंबर बंधनकारक करण्यात आले आहे. परंतु बऱ्याच लाभार्थ्यांना पती हयात नाही किंवा वडील देखील नाही, त्यामुळे त्यांना आता प्रश्न पडलाय की के वाय सी करताना आधार नंबर कोणाचा टाकायचा.
ओ टी पी येण्यास अडचण येत आहे. लाडकी बहीण योजनेसाठी के वाय सी करताना अनेक अडचणी येत आहेत. त्यात काही जणांना ओ टी पी येत नसल्याची समस्या निर्माण होत आहे. आता सरकार यावर काय तोडगा काढते ही पाहणे गरजेचं आहे. लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी कशी करायची आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलं. तुम्ही मागील व्हिडिओ जाऊन बघा आणि तुम्ही सुद्धा सोप्या पद्धतीत ई के वाय सी करून घ्या. या फॉर्ममध्ये लाभार्थ्यांचा आपला आधार क्रमांक आणि पडताळणी संकेतस्थळी कॅप्चा कोड टाकावा कंपल्सरी आहे. जर तुमचा वडील असेल तर वडिलांचा आधार नंबर किंवा पती असेल तर तुमच्या पतींचा आधार नंबर टाकून तुम्ही ई के वाय सी करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. यंदाचा हप्ता तुम्हाला मिळालेला आहे, परंतु पुढचा हप्ता तुम्हाला हवा असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे कंपल्सरीच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर जर कधी कोणी नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर लेटेस्ट न्यूज, महत्त्वाचे अपडेट येत असतात, त्यामुळे लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ लाईक केल्याशिवाय कोणी जाऊ नका. आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ई के वाय सी करायची लिंक दिलेली आहे, तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन ई के वाय सी करू शकता.